Hello guys, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आता ब्लॉग स्टार्ट करते. तर आम्ही चाललो आहोत आता स्कूलमध्ये, मीटिंग आहे आणि इग्नोर माय दिस पिंपल, कारण ती मला खूप त्रास देते आणि इकडचा सगळा भाग माझा दुखतोय.
दादा, मिशन मधून दादा, मिशन मधून आता तीन क्लेटा भेटले मला. तीन तीन काटला भेटले मला.
इग्नोर माय दिस पिंपल, कारण की ती मला खूप त्रास देते आणि अशीच आली आणि इकडे भाग पूर्ण दुखतोय. त्यापैकी आता बऱ्यापैकी जरी बरी झाली आहे. आणि दक्षूची स्कूलमध्ये <clears throat> meeting आहे, तुम्हाला दाखवते त्याने काय केलंय काय नाही. म्हणजे पेपरचा पेपर झाले होते त्यांचे लास्ट मंथमध्ये, लास्ट वीक दसऱ्याच्या आधी, आणि त्यानंतर आता त्यांची पीपीटी मीटिंग आहे. सो दक्ष आणि हर्ष, हर्षचं काय अर्धे पेपर गेलेच नव्हते, तरी पण आम्ही चाललेलो आहे हर्ष स्कूलमध्ये. बघा इकडे
हर्ष पण बघायची हा.
बघणार ना, हर्षचे पण बघणार, पण हर्षने एक दोनच पेपर दिले होते कारण तो आजारीच होता त्या पिरियडला. सो आता चाललोय स्कूलमध्ये आणि नेहमीप्रमाणे आम्हाला ट्रॅफिक ही लागलेलीच असते, तुम्हाला दाखवते मी.
मम्मा, मम्मा,
कसं वाटतंय तुला आम्ही पीपीटी मीटिंगला चाललोय ते? तू
मम्मा, मी दोन वेळा पॅच झालो होतो. एक अमिनाची शिल्क आणि एक शयाची शिल्क.
Bad bad bad.
शाळा टीचर कोण झालं पास?
आता होते
अच्छा, आता होते, बघू ना आता रिझल्ट काय, कारण तू पेपरच दिले नाही ना दोन वेळा पास व्हायला.
नाही मम्मा,
आता मी तुला काय म्हणते, तुला काय वाटतंय की काय असेल तुझा रिझल्ट?
नाही नाही.
तू सांग ना. मला नाही वाटत, काय नाही वाटत.
अरे आता मला थोडी काय
वन झिरो.
आता तू पेपर लिहिलेत, मग तुला तर कळलं असेल ना की काय असेल, तू पेपर कसे लिहिलेत, म्हणजे किती छान असेल.
मार्क्स होते चार पाच तीन दोन.
तसं नाही, गुड गुड असेल की बॅड असेल तुझा रिझल्ट?
क्लेटा त्याला क्लेटा त्याला क्लेटा
अच्छा, म्हणजे त्याचा त्याला कॉन्फिडन्स नाहीये, तो म्हणतो गुड पण असू शकतो, बॅड पण असू शकतो.
तीन क्लेटा भेटले मला.
सो आपण बघूयात कसं असेल.
दादा, शून्य ना दे बाबा स्वतःच.
तर गाईज, आज आहे सॅटर्डे, तर ट्रॅफिक एवढं नाही लागत आहे. आलो लोणावळा,
ते joker joker joker
हॅलो Lonavala joker.
Burger किंगचा joker.
खरं तर आपण टू व्हीलर वरती जाणार होतो, नानूने गाडी नेली होती, लग बाय चान्स तो आला, त्यामुळे फोर व्हीलर मध्ये आलो.
अरे
ए आज मी इकडे येणार आहे बरं काय, कुमार रिसॉर्टला. गाईज, इकडे मी संध्याकाळी येणार आहे. इकडे आहे काय हो आहे, मी तुम्हाला काल बोलले दिवाळी मार्केट आहे.
मला फटाके घ्यायचे.
अरे दिवाळी मार्केट शॉपिंग मॉल आहे बघ इकडे, तर मी येणार आहे इकडे आज. तर इथं मी आहे ना ह्यांच्याशी काय बोलायला लागले ना, मला ह्यांचा फार राग येतो. का माहिती आहे का, मी काय बोलायला लागले ना की सारखं फोनवर बोलणार नाही, नुकतंच त्यांना त्या पिरियडला फोन तर येणार नाही. मग ह्या गोष्टीत मी पोरांना विचारत होते की तुम्हाला राग येतो का, तर म्हणतात हो मामा फोनवरतीच बोलत असतात काही का आम्ही बोलायला लागलो की. आणि हर्षू म्हणतो नाही मला नाही राग येत. असं आमचं बरंच चालू होतं. त्या पद्धती त्या पिरियड मला खूप राग येतो त्यांचा की मी काय बोलत असताना फोनच रिसीव्ह करणार मुद्दामून, आणि म्हणजे मुद्दामून म्हणण्यापेक्षा त्यांना येतात त्या पिरियडला. आणि इतकं सारं ट्रॅफिक होतं सॅटर्डे असल्यामुळे, पण आमच्या अपोजिट साईडला होतं, आमच्या साईडला नव्हतं. आणि फायनली आम्ही पोहोचलो आता स्कूलमध्ये. चला इतकं सारं ट्रॅफिक सोडून आम्ही आलो स्कूलमध्ये आणि आता दोघांच्या क्लासमध्ये जायचं होतं. दोघांना विचारत होते मी की फर्स्ट कोणाच्या जायचं, तर दक्ष म्हटला पहिला हर्षूच्या, हर्षू पण म्हटलं मम्मा माझ्याच, तर म्हटलं चला पहिले हर्षूच्याच क्लासला जाऊयात. आणि मग फायनली स्कूलमध्ये सगळ्यांनी युनिफॉर्म घातले होते. या दोघांना न घातल्यामागचं कारण की त्यांचे मी युनिफॉर्म धुतले होते आदल्या दिवशीच आल्यामधून स्कूलमधून, त्यामुळे ते राहिले होते. मेन गोष्ट माझ्या लक्षातच आलं नाही की उद्या मीटिंग आहे आणि ड्रेस लागतील असं काही झालं. त्यानंतर पोहोचलो हर्षूच्या क्लासमध्ये, दोनच पेपर दिले पण छान असे मार्क्स पाडले होते त्याने. आणि आता पहिल्यापेक्षा जास्त ॲक्टिव्ह झालं टीचर बोलल्या आणि मिक्सअप झाला. इकडे आमच्या फेवरेट श्रेया मॅमने आम्हाला दिलं होतं स्टिकर आणि इकडे त्यांचे त्यांचे त्यांच्या क्लासमध्ये बड्डे त्या मंथनुसार त्यांचे फोटो लावले होते. हा हर्षू आहे आणि इथे मस्त त्याच्या क्लासमधले सगळी मुलं आहेत. आणि हर्षू तुम्हाला दिसतोय का कुठे नक्की सांगा. त्याचा रिझल्ट घेऊन झाल्यानंतर आम्ही गेलो, टीचरशी बोलून वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही आलो इकडे दक्षच्या टीचरकडे. तर दक्ष टीचरकडे फुल सारी गर्दी होती, पॅरेंट्स लोक बोलतच होते आणि सगळ्या मुलांचं माहिती आहे ना की कोण करतंय कोण नाही करत आहे असं काहीसं बरंच चालू होतं. दक्षबद्दल थोडीशी कंप्लेंट आली, थोडंसं अभ्यासात कमी पडला, थोडंसं इंग्लिशमध्ये त्याला कमी मार्क्स पडले. त्यामागचं कारण असं की मी पण लक्ष दिलं नाही, मी आजारी होते आणि तोही त्या पिरियडला थोडासा आजारीच होता, त्यामुळे लक्षच दिलं.
हॅलो गाईज, तर आता आलेलो आहे पी पी टी मीटिंग करून आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर रिझल्ट असा छान आलेला आहे. हर्षू तर दोन पेपरला आलाच नव्हता आणि म्हणजे तो आजारीच होता, त्यामुळे तरी पण त्याला छान मार्क्स आहेत. दक्ष पण म्हणजे मी आजारी असल्यामुळे त्याला मी जास्त फोकस दिला नव्हता की तू करच, पण तरी पण त्याने पण छान केलेत पेपर, त्यामुळं काय एवढं हे नाही आहे. आणि स्कूलमध्ये त्याचं बिहेवियर खूप छान आहे, म्हणजे छान असं राहतो वगैरे. टीचर म्हटला काहीच त्याची अशी पनिशमेंट वगैरे मला कधीच नसते. फक्त माझं त्याच्यात हेच आहे की तू अभ्यासात फोकस कर आणि रिडिंगमध्ये कर, एवढंच माझं त्याला चालू असतं. आणि रिडिंग मस्ट आहे, रिडिंग आलं तर पुढचे तुला क्वेश्चन आन्सर जमतील. तो चलो करतोय, तो प्रोग्रेस आहे त्यामध्ये. आणि इकडे मस्ती बघा त्यांची अशी काहीशी चालू आहे. आणि खूप सारी मोठी पार्किंग होती, त्यामुळे गाडी आम्हाला इतक्या लांब लावावी लागली. चलो आता घरी जाते, कंटिन्यू करा.
तर
गाईज आता टीचरने सांगितलंय की म्हणजे आधीच सांगितलं पॅरेंट्स मीटिंग चालू असताना की तिकडे आहे ना प्री प्रायमरी सेक्शन न्यू होतंय स्कूलमध्ये.
पण मला मजा येणार राहायला सोडायला इथं.
तर छान अशी स्कूल झाली, एकंदर मी तुम्हाला दाखवते पहिले.
आता ना ह्यांच्या स्कूलमध्ये काय झालेलं आहे की प्री प्रायमरीसाठी सेक्शन वेगळा झालेला आहे आणि त्याचं काम अजून चालू आहे, बऱ्यापैकी काम पूर्ण झालेलंच आहे. तर टीचर म्हटलं बघू शकता, म्हणून आम्ही बघायला गेलो. छान असं मस्त मुलांसाठी झालेलं आहे, ॲक्टिव्हिटीज खूप भारी आहेत आणि मस्त खेळायला पण छान असे त्यांनी केलेलं आहे. आणि रूम तर आत्ताच अजून काम चालूच आहे, तर इतक्या छान दिसत आहे. झाल्यानंतर डेकोरेट तर अजून भारी दिसते. हे त्यांचे बेंचेस आणि मस्त टेबल वगैरे तयार होत आहे इकडे आणि मस्त पी ओ पी वगैरे खूप छान वाटते. तिथे गेल्यावरती अजून काम चालू असतानाच इतकं छान वाटत होतं, तर काम झाल्यानंतर अजून कितीतरी छान वाटेल. आणि ब प्री प्रायमरी सेक्शन वेगळं झालं असल्यामुळे मुलांना पण छान वाटेल. आणि खेळायला वगैरे इकडे त्यांनी भुलभुलया मस्त केलेलं आहे की मुलं इकडे छान भुलभुलया खेळू शकतात. अजून बरंचसं काम बाकी असल्यामुळे हे असं काहीसं दिसत आहे. तर हर्षू तो फुल एन्जॉय करणार आहे, तो फुल हॅपीनेस झाला की त्याला इकडे स्कूल मिळणार, म्हणजे थोडंसं चेंज वगैरे त्याला दिसलं इकडे खेळायला वगैरे, तो फुल हॅप्पी झालेला आहे आणि त्याला फार आवडलं. आणि आता दक्षू म्हणते मम्मा यार मला पण पाहिजे होतं ना, असं त्यांच्या दोघांच्या गप्पा चालू होत्या. आणि नंतर म्हटले की आम्ही जाऊन येतो मम्मा, थोडंसं इकडे खेळून येतो. म्हटलं नको बाळा अजून काम चालू आहे, तरी पण कुठं त्यांचा हे आवडतंय. तर शेवटी जाऊन आले ते दोघां. तिथून आम्ही आलो घरी आणि घरी आल्यानंतर मध्येच रस्त्यामध्ये यांनी सांगितलं की कोल्ड कॉफी पिऊन जाऊयात, कारण सॅटर्डे यांचा उपवास असतो. तर म्हटलं ठीक आहे, कोल्ड कॉफीसोबत फ्रेंच फ्राईज घेतला आणि या दोघांची मस्ती ही चालूच होती इकडे, सारखीच कंटिन्यू कुठे जाऊ मस्ती चालूच असते. फायनली बऱ्याच वेटनंतर आमची कोल्ड कॉफी काही येईना आणि त्यानंतर फायनली फ्रेंच फ्राईज आली आणि कोल्ड कॉफी पण आली. ते काही घेऊन आम्ही घरी आलो.
छान असं एन्जॉय केलं आणि त्यानंतर घरी आलो. कोल्ड कॉफी खूप ऊन लागलं होतं त्यामुळे आणि यांचा उपवास होता त्यामुळे आम्ही फक्त एवढंच घेतलं.
तो गाईज आता घरी आली आहे. छान असं मीटिंगचा दिवस गेलेला आहे. आता इथून पुढे बघू काय ते. तर आता धीरे येणार आहे जेवायला, त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवते. स्वयंपाक बनवल्यानंतर आपण भेटूया. चलो कंटिन्यू करा. काय बोलायचं?
हॅलो गाईज, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा.
खूप सारं प्रेम द्या.
खूप सारं प्रेम द्या.
चला तर मग मी आता निघाले होते तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आधी की दिवाळी मार्केट आहे सॅटर्डे संडे आमच्या लोणावळ्यामध्ये, तर म्हटलं तिकडे जाऊन एक व्हिजिट मारावी म्हणून चल आम्ही आणि माझी नणंद निघालो होतो. वाटेत काय असं ट्रॅफिक निघालं नाही, रोड मोकळाच भेटला होता त्यामुळे पटकन जाऊन पोहोचलो तिथे. आणि छान असं दिवाळी मार्केट बघायची इच्छा माझी होती, म्हटलं चला बघूयात जाऊन काय आहे काय नाही, कसं देतात आहेत कसं नाही ते वगैरे असे बघायचे. आणि ते होतं कुमार रिसॉर्टला, म्हणून म्हटलं तिथे जाऊन बघावं काय आहे एक्झॅक्ट. मी तर फर्स्ट टाईमच गेली होती दिवाळी मार्केट आणि अशा गोष्टी बघण्यासाठी. तर गेली फायनली आतमध्ये, तिथे जाऊन बघायचं होतं तर कुपन भरायचं होतं एंट्री करता क्षणी.
गाईज आमच्याकडे आली. हो जात नाही एक मिनिट, आमच्याकडे आली शॉपिंगला. गेली शॉपिंग.
तर अशा पद्धतीने एंट्री केली आणि तिथे बघता क्षणी सगळे स्टॉल दिसत होते, काय कुठे बघावं तेच कळत नव्हतं. पण जिथे जाईल ना तिथे ते असं फोर्स करत होते की घ्याच घ्याच, पण ज्याची ज्याची इच्छा होती. सो फायनली आम्ही दोघींनी एंट्री केली, सगळं काही दिसत होतं.
तर गाईज आमच्या स्टॉपला विजिट करा. स्टॉलला काय स्टॉल नंबर सांगते मी, हां फिफ्टी थ्री फिफ्टी फोरला विजिट करा नक्की.
Stall number fifty three fifty four.
काकू बोला, तुमचा स्टॉल नंबर सांगा म्हणजे कस्टमर येईल इकडे.
काय बोलू? Fifty nine fifty nine. माझा स्टॉल नंबर फिफ्टी नाईन आहे.
बोला.
मी कोकण मेवा घेऊन आलेली आहे कोकणातून, लोणची. अजून बोलू?
आणि इतर वेळेस पण देता?
हो, इतर वेळेला पण देते. सगळं कोकम आहे, मिरच्या आहेत.
मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कसं?
अं, माझा नंबर आहे.
इकडे याच्यावरती दाखवते मी. तर गाईज हे मस्त स्टॉल इकडे येऊन तुम्ही घेऊ शकता.
तर काय तिथे क्रॉकरीचं होतं आणि मी ह्यातून पण क्रॉ क्रॉकरी घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला पुढे दाखवलेल्याच आहे. हिचंही शॉप भुशीमध्ये व्हिजिट करू शकता तुम्ही. नंतर आम्ही खायच्या ह्याच्यात गेलो, खायच्या स्टॉलमध्ये, तिथं काही खायला वाटलं नाही, जेवण करून गेले असल्यामुळे आम्ही काय खाल्लं नाही. तर आम्हाला इकडे ना हा चार्ली चॅपलिनसारखा माणसाने लुक केला होता, काहीतरी वेगळा दिसत होता, छान वाटत होता तो लुक. आणि तो फोटो काढायला सगळ्यांनाच बोलवत होता, तर आम्ही फोटो काढून घेतले. आणि आता चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय शॉपिंग केली आहे. चलो कंटिन्यू करा.
हॅलो गाईज, तर मी आत्ताच दिवाळी मार्केटमधून आलेली आहे आणि तुम्हाला <laughs> दाखवते. तिथं गेले मी, पण असं वाटलं की दिवाळी मार्केट म्हणजे कसं थोडंसं स्वस्तात वगैरे लावते वगैरे नाही का, शॉल स्टॉल वगैरे, पण तसं काही न घडता त्यांनी भरपूर काही कॉस्ट लावले होता, भरपूर रेंज लावली होती, म्हणजे काहीतरी वेगवेगळेच हे लावले होते, त्यामध्ये प्राईस वेगवेगळी खूप लावली होती. म्हणजे जे शॉपमध्ये आपल्याला रिजनेबल रेटमध्ये भेटतं तिथं काहीतरी मला वेगळीच प्राईस लावली. ड्रेस साड्या वगैरे सगळं काही छान होतं, वस्तू खूप छान छान होत्या. पण त्या निमित्ताने तुम्ही स्टॉल लावलेत म्हटल्यावर लोकांनी घेतलं पाहिजे, तर व्यवस्थित लावला होता, रेट लावायला पाहिजे होता. त्यातल्या त्यात दोन तीन ठिकाणी मला वाटलं की योग्य रेट आहे तर, आणि मला पाहिजे त्या वस्तूच मी घेऊन आले, उगाचच काय पण वायपट. म्हणजे मेन गोष्ट मी काही घ्यायला जाणारच नव्हते, मी खाली चेक करणार होते की काय स्टॉल आहे, काय आहे दिवाळी मार्केट नक्की, म्हणून मी जस्ट चेकिंगला गेली होती आणि जाणार होते. तर तितक्यात नंदेचा पण फोन आला आपण जाऊयात म्हणून, ती पण आणि पण ती पण जस्ट आम्ही जस्ट चेकिंगला गेलो.
तर बघितलं तिथे आणि बघितल्यानंतर <laughs> स्टॉल तर दिसत होते खूप सारे आणि इतके सारे स्टॉल होते की काय विचारूच नका. आणि आता तिथे गेले आणि प्रत्येकाची प्राईस बघूनच शॉक व्हायला लागले की अरे काय ला म्हणजे इतकी काय प्राईस लावली ह्यांनी. आणि बार्गेनिंग वगैरे काहीच करायचं नव्हतं बिलकुल, काही स्टॉलमध्ये असे पैसे कमी वगैरे करायचे नाही. जो हाय रेट तो आहे किंवा एखादं पाच percent discount, ten percent discount असं काहीतरी दिसलं. त्यामुळे स्टॉलमध्ये फक्त जस्ट फिरलो, दोन तीन ओळखीचे शॉप होते आणि त्यातून मला एक दोन तीन ठिकाणी ज्या वस्तू पाहिजे होत्या आणि ज्या मी घेणार होते पुढे जाऊन, तर म्हटलं चला आता त्या इथे भेटतात आहेत आणि व्यवस्थित वाटल्या म्हणून मी घेतल्या तिथून. तुम्ही सांगा आता ह्या कितीपर्यंत पडल्या पाहिजे होत्या, कारण मलाही नाही सांगता येणार, आयडिया नव्हती. बऱ्याच दिवसानंतर बाहेर पडले आणि तिथे स्वतःहून म्हटलं की चला याचा रेट मला योग्य वाटला म्हणून त्या रेटनुसार मी घेतलं. आणि बार्गेनिंग अजिबात नव्हती तिथे करायची, पण थोडीफार केली कारण ओळखीचे होते. आणि ज्या वस्तू मी घेणार होते त्याच मी घेतल्या. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं. आता दिवाळी आली आहे तर म्हटलं चला बाहेर तो कुठून तरी आपल्याला घ्यावेच लागतात. आणि मी नेहमीच घेते छोटे छोटे आकाशकंदील की जे माझ्या विंडोमध्ये लावता येईल आणि लाईटिंग वगैरे. तर तिथे मला हे भेटले. अजून एक घ्यायला पाहिजे होतं पण आता मला कळलं की घ्यायला पाहिजे होतं. हे छोटे छोटे आकाशकंदील घेतले मी की जे करून मी फक्त असं लावू शकते असं वाटतंय मला. अगं हे कसं दिलंय, बटन का दिलंय? तरी असं अडकू शकतो आपण कशामध्ये तरी. औ तर दिवाळीला मी नेहमीच घेते, तर म्हटलं चला घेऊयात म्हणून हे घेतले असे सहा. तर छान वाटतील कुठेतरी, बघते आता ॲडजस्ट करून की कुठे लागतील काय लागतील, तर छान वाटतात ते. आणि जर असं वाटलं कुठे भेटलं योग्य वाटतात किंवा छान वाटतात तर अजून घेईन. हे मला भेटलं सहाचा सेट शंभर रुपयाला, तर योग्य भेटलं की नाही ते नक्की सांगा. सेकंड हे आहे थालीपीठ भाजणी, जे की मी थालीपीठ बनवते यांच्यासाठी माझ्यासाठी ब्रेकफास्टला. आणि हे पीठ भेटलं आणि छान आहे टेस्ट वगैरे, आता बघू कशी येते. पण कोकणी मेवा म्हणून आहे त्यांचं, कोकणी ते कोकणातल्या सगळ्या काही वस्तू हे करतात, सेल करतात, विकतात. तर त्यांचा नंबर मी तुम्हाला देणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि दिसेलच तुम्हाला, मागे दिसलाच असेल मे बी. तर त्यांना कोणाला तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट व्हॉट्सअप करू शकता. तर छान छान कोकणी मेवा आहे त्यांच्याकडे, बरंच काही मी तुम्हाला दाखवले मागे. तर असं ह्या पद्धतीने मी घेतलं थालीपीठ. हे कितीला मला शंभर रुपयाला दिलं, म्हणजे त्यांनी या सगळ्या वस्तू घेतल्यानंतर मला डिस्काउंट दिलं. आणि ही जी मिरची आहे ना, काय म्हणतात, सांडगी मिरची, ही तळल्यानंतर खूप छान लागते. एकदा माझ्या भाऊंनी म्हणजे दिरांनी मोठ्या आणली होती, मी त्यांच्याकडे जेवायला गेले होते आणि त्यांनी ना मला ती टेस्ट खूप आवडली होती. आणि त्यांना मी बराच वेळा सांगितलं की शोधून आणा, कुठून आणली, त्यांनाही नाही भेटली ती. त्यानंतर मी शोधतच होते कुठे भेटते का, तर फायनली मला त्यांच्या कोकणी मेवाच्या स्टॉलला भेटली आणि ही पण खूप छान आहे. तर ही मला भेटली फक्त ऐंशी रुपयाला आणि ह्या फक्त आपल्याला तेलामध्ये फ्राय करायच्या आहेत. तर ही एक घेतली मी ऐंशी रुपयाला.
सेकंड थिंग, लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन म्हटल्यानंतर आपल्याकडे खूप सारी धावपळ गर्दी, म्हणजे त्या दिवशी तर माझ्याकडे फार गडबड असते. म्हणजे दुपारनंतर हार बनवावे, हे करा ते करा, झाडून पुसून सगळी स्वच्छता असते आणि खूप क्लिनिंग आणि डेकोरेशन वगैरे भरपूर असतं. त्यामध्ये आली रांगोळी. तर रांगोळी म्हटल्यानंतर मग काय करायचं की खूप गडबड होते, काय काढू काय काढू, आणि आपल्याला पाहिजे तर असे मस्त मस्त रांगोळी, सुंदर सुंदर रांगोळी काढायची, पण ते आपल्याकडून जमत नाही काढायला. काढायला जातो सुंदर पण घडतं वेगळंच. तर ह्यावेळेस म्हटलं की गडबड तर होणारच आहे माझी, कारण की सगळं व्हिडिओ शूट वगैरे ह्या सगळ्या गडबडीमध्ये मी घेतलं एक रांगोळीचं मस्त साचा की जेणेकरून फक्त लक्ष्मीपूजनला मी यामध्ये भरणार आहे कलर आणि ते तुम्हाला मी नेक्स्ट दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी बघायलाच भेटेल. तर हा रांगोळी साचा घेतलेला आहे. हा मला हार्डली शंभर रुपयाला पडलेला आहे आणि अगदी छान आहे की तुम्ही कधीही यूज करते की ह्या लक्ष्मीपूजनलाच नाही तर मी प्रत्येक आणि प्रत्येक वेळेस मला जेव्हा वाटेल तेव्हा मी ह्याची रांगोळी काढू शकते. किती छान आहे. रांगोळी भरल्यानंतर तर अजून छान वाटेल. कसं वाटते नक्कीच सांगा आणि हे रिझनेबल रेट आहेत का ते पण सांगा, कारण मला तर काय आयडिया नाही यातली की ते कसं असेल काय असेल ते. नेक्स्ट नेक्स्ट मी ह्या गोल्डनच्या पंत्या घेतला ज्या की मी लक्ष्मीपूजनलाच लावणार आहे आणि मस्त वाटतात त्या पण, मला फार आवडला. वाव, that's like असं छान वाटणार आहे ते, दिसते का तुम्हाला? आणि त्यामध्ये आपण आपलं हे हे लावायचं आहे आणि हे असं म्हणजे एनी टाईम आपण लावू शकतो कधी पण. छान आहे गोल्डन, दिसायला पण छान वाटेल रांगोळी वगैरे काढल्यानंतर. हे आपण दोन मला शंभर रुपयाला भेटतात, त्यांनी मला डिस्काउंट दिला पन्नास रुपये, त्यामुळे ठीक आहे. आणि ओळखीच्या होत्या, तुम्ही जाऊन त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा, त्यांचा स्टॉल नंबर मी मागे दिलेलाच आहे. तर एवढं सगळं मी एका स्टॉलवरून घेतलं, तर कसं वाटलं नक्की सांगा. सेकंड थिंग अजून काय आणलं ते दाखवते, आणि ते पण घ्यायचं वगैरे काही नव्हतं, जस्ट गेले. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की मी माझ्या विंडोमध्ये एक झाडांचं असं मस्त लावणार आहे, पण हे म्हटले की आता पाऊस चालू आहे, खूप सारा पाऊस आहे, त्यामुळे थोडंसं थांब, पावसात झाडांना आमच्याकडे पाणी पाऊस खूप असतो आणि पाणी झाडांना लागले की ते सारखेच मरणार, त्यापेक्षा तू जरासं थोडं थांब, वेळ काढू आणि त्याच्यानंतर आपण घेऊन येऊ. त्यामुळे तो विषय काय मी थोडासा स्टॉप केला. पण त्यासाठी मी छानशी अशी मला वेळ पोहे भेटले, कुंडी भेटली आणि मस्त वाटते, सो मी ती घेतली आहे. आणि कितीला असावी हे मला सांगा नक्की तुम्ही. खूप भारी दिली आणि मला तिने, आणि तिचा पण स्टॉल आपल्या लोणावळ्यामध्येच आहे, भारी आहे, भुशीमध्ये लो स्टॉल आहे. आता ती लोण दिवाळी मार्केटला आली होती. वाव, कशी वाटते नक्की सांगा. आणि हे मला फार आवडले आणि अगदी रिझनेबल, मला वाटलं कमी रेटचे, तुम्ही सांगा कितीला असेल. तर हे मला तिने दोनशे म्हटली होती, पण तिने मला हे दिलंय एकशे सत्तरला दिलंय काहीतरी, हां एकशे सत्तरला दिलंय. कसं वाटतंय? आणि ह्याच्यामध्ये मस्त प्लांट लावणार आहे आणि छान इकडे लावून देणार आहे. तर नक्की सांगा हे कसं वाटतंय. आणि मला हे एलिफंटचं असल्यामुळे अजून छान वाटतंय आणि ते दिसायला खूप छान दिसणार आहे. तर बघू मी याच्यात कुठे लावायचं काय लावायचं तुम्हाला लवकरच दाखवेल. हे एक घेतलंय मी दिवाळी मार्केट, <laughs> दिवाळीची शॉपिंग वेगळीच.
सेकंड थिंग, तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की मी लास्ट टाइम शॉर्ट रीलला दाखवलं होतं की मी अशा पद्धतीचं फ्लॉवर पॉट घेतला आहे की तो व्हाईट कलरमध्ये आहेत दोन आणि त्यांना मॅ मध्ये सेंटरला ठेवून हा मी पीच कलरचा घेतलेला आहे. हा पण मला एकशे सत्तरला काहीतरी दिलेला आहे. तर हा एक आहे. तर कसं वाटतं हे पण सांगा. छान वाटलं, दोन्ही मिळून तिने मला दिले साडेतीनशेला, म्हणजे ते हे आणि हे हे दोन मला साडेतीनशेला पटले. गेली होती फिरायला मी जस्ट चेकिंगला, पण ही थोडीशी शॉपिंग केली. कशी वाटते नक्की नक्की सांगा. तर काही अशा पद्धतीने मी शॉपिंग केलेली आहे आणि खूप भारी वाटलं आणि जस्ट चेकिंगला गेले होते. तर दिवाळी शॉप आणि भरपूर स्टॉल लागलेले आहे. तुम्हाला कोणाला व्हिजिट करायचं असेल तर सॅटर्डे संडे म्हणजे आज आणि उद्याच ते आहे फक्त. तर लवकरात लवकर जा, व्हिजिट करा. योग्य असेल तर घ्या, अदरवाईज तुम्ही फिरून बघू शकता की काय कसं आहे कसं ते. आणि तिथे जाऊन लकी ड्रॉ कुपन पण आहेत. मला तर काय आयडिया नव्हती त्याची लकी ड्रॉ वगैरे आहे, पण लकी ड्रॉ आहे आणि जिथे जाऊन भरल्यानंतर आपल्याला त्यात लकी ड्रॉ असेल तर कॉल करणार वगैरे असं काहीतरी आहे. I don't know, मी फक्त कुपन भरून आले आणि छान वाटलं, भारी वाटलं. तर भरपूर जण ओळखीचे पण भेटले, तर सगळ्यांना भेटली, छान वाटलं. आणि असाच काहीसा दिवस संपवलेला आहे गाईज. तर माझी शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तर मला तर वाटली योग्य आणि छान रिजनेबल रेट भेटला मला. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. मला काय यातला एवढी आयडिया नाही की हे कितीला भेटेल, हे कितीला भेटेल. आणि दिवाळीचे ते रांगोळी वगैरे घेण्यामागचं कारण आता आपण बाहेर गेलो तर आपल्याला लागणारीच वस्तू त्या आपल्याला घ्यावंच लागणार आहेत, म्हणून ते घेतलं मी आत्ता, की नंतर घ्यायचं आत्ताही घ्यायचं. तर समोर जाऊन बघितलं तर छान वाटतंय. भरपूर स्टॉल आहेत, लवकरात लवकर जावा आणि व्हिजिट करा. ओनली टू डेज आहेत. तर हा ब्लॉग मी नक्कीच उद्या लवकर टाकणार की तुम्हाला सगळ्यांना माहिती पडावं. तर चलो बाय, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कोणी आपल्या चॅनल अजून नवीन असतील, कोणी आपले व्हिडिओ बघत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. तर नेक्स्ट व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येऊन भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.